नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत. भीमा नदीची पूरस्थिती अधिक गंभीर होत आहे. उजनी धरणातून मोठ्या प्रमाणावर पाणी सोडण्यात येत असून सकाळी 10 वाजता यात वाढ करण्यात आली. सध्या उजनीतून 1,41,600 क्युसेक वेगाने पाणी भीमा नदी पात्रात सोडले जात आहे. दुसरीकडे नीरा खोऱ्यातील वीर धरणातून नदीत सोडले जाणारे पाणी मात्र कमी करण्यात आले. सध्या वीरमधून 15,324 क्युसेक वेगाने पाणी नीरा नदी पात्रात सुरू आहे. उजनी व वीर या दोन्ही धरणाच्या पाणी विसर्गामुळे नीरा भीमा नदी संगमावर प्रचंड पाणी एकवटले असून नीरा नरसिंहपूर संगम येथील विसर्ग 1,84,619 क्युसेक इतका झाला, तर पंढरपूर येथील विसर्ग 1,21,872 क्युसेक इतका नोंदवण्यात आला. परिणामी भीमा नदीची पूरस्थिती गंभीर स्वरूप धारण करत आहे. दरम्यान भीमा व नीरा खोऱ्यात पावसाचा जोर काहीसा ओसरला आहे, मात्र घाटमाथ्यावरून धरणात येणाऱ्या पाण्याची आवक सुरूच आहे. परिणामी अनेक धरणांच्या सांडव्यावरून मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात येत आहे. यामध्ये वडज धरणातून 3000 क्युसेक, डिंबे 13,120 क्युसेक, घोड 20,000 क्युसेक, भामा आसखेड 580 क्युसेक, चिल्लेवाडी 1698 क्युसेक, कळमोडी 1508 क्युसेक, चासकमान 4580 क्युसेक, आंध्रा 3516 क्युसेक, वडिवळे 5216 क्युसेक, पवना 3460 क्युसेक, मुळशी 11,300 क्युसेक, टेमघर 2577 क्युसेक, वरसगाव 9505 क्युसेक, पानशेत 9512 क्युसेक, तर खडकवासला धरणातून 39,138 क्युसेक पाणी सोडले जात आहे. दौंड येथून उजनीत 1,77,087 क्युसेक पाणी मिसळत असून उजनीकडे मोठ्या प्रमाणात पाणी येत आहे. ही सर्व परिस्थिती लक्षात घेता नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहावे, प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे असे आवाहन करण्यात येत आहे.